शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, भरपूर ठिकाणी सोयाबीन पिकाची पेरणी करून जवळपास बारा ते तेरा दिवसाचा कालावधी झालेला आहे आणि भरपूर ठिकाणी जिथं उगवणपूर्व तणनाशकाची फवारणी झालेली नाही तर त्या ठिकाणी आता केना, करडू, दुधीसारखे तण त्या ठिकाणी निघालेले आहेत, जे की सध्या परिस्थितीमध्ये फक्त दोन ते तीन पानावर आहेत आणि हीच या तणाला नियंत्रण करण्याची योग्य वेळ आहे, कारण की हे तण जर त्या ठिकाणी चार पाच पानाचे झाले तर या तणाला नियंत्रण करणं थोडंसं अवघड राहते, म्हणून या तणाला नियंत्रण करण्याची योग्य वेळ आहे. म्हणून यासाठी आपण सोयाबीन पिकामध्ये कोणतं तणनाशक वापरावं याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सध्या परिस्थितीमध्ये केना हा अशा पद्धतीने एक ते दोन पानावर आहेत, जे की नियंत्रण करण्यासाठी एकदम योग्य स्टेज आहेत, परंतु आपण तणनाशकाची फवारणी करण्यासाठी त्या ठिकाणी उशीर करत असतो, ज्यामुळे केना जे तण आहे तर ते अशा पद्धतीने तीन ते चार पानाचं होतो आणि जेव्हा केना हे तण तीन ते चार पानाचं होतो तेव्हा तो नियंत्रण करण्यासाठी थोडंसं अवघड राहतो. म्हणून केना तण जर आपल्याला नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला या स्टेजमध्ये तणनाशकाची फवारणी करणं आवश्यक आहे. आता ही जी काही स्टेज आहे तर ही पेरणीपासून आपल्याला साधारणतः दहा ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये पाहायला मिळते. म्हणून आपल्याला सोयाबीन पिकामध्ये बाराव्या तेराव्या दिवशी तणनाशकाची फवारणी करायची आहे. तर यासाठी आपल्याला या अवस्थेमध्ये ओडिशी या तणनाशकाचा प्रति एकरी चाळीस ग्राम याप्रमाणे वापर करायचा आहे, जे की आपल्याला साडेआठशे ते नऊशे रुपयापर्यंत मिळतो. आपल्या भागामध्ये याचं काय रेट चालू आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा याऐवजी आपण या अवस्थेमध्ये शकेत प्रति एकरी चारशे मिली किंवा त्या ठिकाणी वीट ब्लॉक परशूट प्रति एकरी चारशे मिली, यासोबत गवतवर्गीय तणासाठी एजिल किंवा टर्गासुबट या तणनाशकाचा सुद्धा आपण या अवस्थेमध्ये वापर करू शकतो. पण जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये त्या करडू, लवाळा यासारखे तणसुद्धा त्या ठिकाणी असेल तर या तणाला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला पेरणीनंतर पंधरा दिवसानंतर आपल्याला त्या ठिकाणी क्लोरोम्युरॉन इथाईल, जो बाजारामध्ये आपल्याला qurin किंवा क्लोबेन नावाने मिळतो, या तणनाशकाचा त्या ठिकाणी प्रति एकरी पंधरा ग्राम प्रमाणे वापर करायचा आहे. यामुळं आपल्या शेतातील थोडाफार मोठा जर केना झालेला असेल तर तो सुद्धा त्या ठिकाणी नियंत्रण होण्यासाठी मदत होईल. आता भरपूर शेतकरी तण नियंत्रण चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी इमॅझिथायपर घटक असलेल्या शकेत, ओडिशी, वीट ब्लॉक किंवा परशूटमध्ये त्या ठिकाणी वापर करत असतात. परंतु जर याचा डोस त्या ठिकाणी जास्त झाला तर आपल्या सोयाबीन पिकाची वाढ त्या ठिकाणी खुंटते, कारण या तणनाशकामुळे सोयाबीन पिकामध्ये नत्र स्थिर करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी प्रभावित होत असते. म्हणून जर आपल्याला असा प्रयोग त्या ठिकाणी करायचा असेल, ज्याची शिफारस या ठिकाणी नाहीत, पण तरी जर आपल्याला हा प्रयोग करायचा असेल तर आपल्याला एक पंधरा ग्रामची डबी त्या ठिकाणी अडीच ते तीन एकरामध्ये वापर करायचा आहे. आता हे तणनाशक वापरत असताना जर आपलं सोयाबीन तूर असं आंतरपीक असेल तर त्या ठिकाणी या क्लोरीम्युरॉन इथाईलचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर जर आपलं सोयाबीन पंधरा दिवसाखाली असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण या तणनाशकाचा वापर करायचा नाही. किंवा पेरणी करत असताना आपली एखादी तास जर त्या ठिकाणी निघालेली नसेल आणि त्याची टोकन करून पंधरा दिवसापेक्षा कमी दिवस जर होत असेल तर त्या तासावर सुद्धा या तणनाशकाची फवारणी करायची नाही, कारण जर आपण त्या ठिकाणी या तणनाशकाची फवारणी केली तर आपल्या सोयाबीन पिकाची वाढ त्या ठिकाणी खुंटणार आहे.
म्हणून त्या ठिकाणी आपण या तणनाशकाचा वापर करायचा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला सोयाबीन पिकामध्ये उगवण पश्चात तणनाशकाचा वापर करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.